नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि 28 जुलैला येणार आहे बिग बॉस मराठीचा ग्रँड प्रीमियर. तर इथे बरेच सारे प्रोमो जे आहेत ते येतात आहे कलर्स मराठीवरती आणि जे सदस्य आहेत ते पण आता जवळपास कन्फर्मच झाले आहेत. हे जे सदस्य आहेत तर पहिले कंटेस्टंट म्हणजे असं वाटतंय, म्हणजे जी सदस्य आहे ती आहे कोकण गर्ल इन्फ्लुएन्सर आहे ती, तर तिचं नाव आहे अंकिता. तर अंकिता वालनकर अशी तिचं नाव आहे. तर ती एक येऊ शकते. आणि जाऊबाई गावात यामध्ये संस्कृती साळुंके जी आहे ती पण येऊ शकते. आणखी सांगायचं झालं तर चेतन वडनेरे, जो की टिपक्यांची रांगोळी हा जो शो त्याचा स्टार प्रवाहावरती होता, तर तो पण येऊ शकतो. त्याचबरोबर भाग्य दिले तुम्हाला कलर्स मराठीवरच होती ही मालिका, तर त्यामधले दोघे जण आहेत जे की विवेक शेळके आणि जी आहे जान्हवी किल्लेकर असं तिचं नाव आहे. तर हे दोघेही इथं येणार आहेत बिग बॉस मराठीमध्ये. आणि आणखी नाव घेतलं तर अरबाज पटेल जो आहे तो पण, त्याचं पण नाव समोर येतं आहे. तर हा पण येऊ शकतोय बिग बॉसच्या घरामध्ये. तर मित्रांनो, इथं बघायला गेलं तर हे जवळपास नावं जे आहेत हे समोर आलेले आहेत, यांची नावे आहेत. तर हे जे आहेत हे सदस्य बिग बॉस मराठीच्या घरामध्ये एंट्री घेऊ शकतात 28 तारखेला. त्याचबरोबर रितेश सरांचे बरेच सारे प्रोमो आहेत की ते आलेले आहेत समोर. आणि बिग बॉस OTTच्या घरात पण गेले होते, तेव्हा पण त्यांना बिग बॉसमध्ये विचारलं होतं कसं करणार होस्टिंग, काय करणार, तर ते बोलतात की कल्ला तर होणार, राडा तर होणार. आता एक दीड वर्षानंतर हा बिग बॉस मराठी येतोय म्हटल्यानंतर होणारच आहे कल्ला आणि राडा. तर ह्या बिग बॉसचे रिव्ह्यू तुम्हाला माझ्या चॅनलवरती भेटणारच आहे. त्यासोबत जे लाईव्हचे जे व्हिडिओ आहे, जे लाईव्ह फीड असतं त्याचीसुद्धा तुम्हाला माहिती भेटेलच. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.